नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर म्हणजेच three sixty katta. आणि आज आपण आलेलो आहोत कफ परेड या ठिकाणी म्हणजेच मुंबईचा कृपाळू. आणि आज आपण आलेलो आहोत मंडळाशी खास भेट घेतलेली आहे आणि या पॉडकास्टमध्ये तुम्हाला खरंच खूप मजा येणार आहे. पुढे खूप अप्रतिम असे प्रश्न आहेत आणि त्याची उत्तरं तुम्हाला नक्कीच आपल्या उपाध्यक्ष आणि सरचिटणीस म्हणजेच राज महाले आणि उमेश चव्हाण यांच्याकडून नक्की मिळतील.
नमस्कार.
तर नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर.
नमस्कार,
धन्यवाद.
धन्यवाद.
तर दादा, सुरुवात म्हणजे अशी की ह्या मंडळाची स्थापना कधी झाली?
अ, या मंडळाची स्थापना नाईन्टीन एटी टूमध्ये झाली. अ, मूळ अ, आधी हा टाकीचा ganpati म्हणून नावाजला जायचा. अ, हरिश्चंद्र मुळे आणि अ, चंद्रकांत भाई जाधव असे हे दोन व्यक्ती होते, त्यांनी ह्या मंडळाची सुरुवात केली.
अच्छा दादा, तेव्हापासून आत्तापर्यंतचा हा प्रवास कसा होता? म्हणजे माझ्या म्हणणं आहे की आता ही यंग जनरेशनकडे मला दिसतं की हे मंडळ पूर्ण सोपावलेलं आहे. जसं तुम्ही उपाध्यक्ष आहात, आता सरचिटणीस आहेत, तर तुम्ही एक काल बघून आलेलात पूर्ण की तुमचं लहानपण होतं त्यावेळी, म्हणजे ज्यावेळी या मंडळाची स्थापना झाली असेल तर तो काळ आणि आत्ताचा हा गणेशोत्सव, ही सुरुवात, ही जर्नी कशी होती?
बरं, अ, सुरुवातीला सांगायचं तर मंडळाची स्थापना जसं माझ्या सहकार्याने सांगितलं एकोणीसशे ब्याऐंशी साली झाली, पण ती का झाली आणि कशी झाली हे मला वाटतं आणखीन महत्त्वाचं असेल जाणून घेणं.
नक्कीच.
जसं अ, तुम्ही म्हणालात हे कु colaba संक्रमण शिबिर आहे जिथे आम्ही संपूर्ण राहतो. आता इथे काय होतं, दक्षिण मुंबईतील विशेषतः प्रत्येक कानाकोपऱ्यातून लोकं येऊन स्थलांतरित होतात. काही बरं अनेक काळ राहतात, काही टेम्पररी म्हणा, काही अ, थोड्या वेळासाठी राहून निघून जातात. पण आता वेगवेगळ्या ठिकाणाहून आणलेली लोकं आहेत, तर त्यांना एकत्र कसं आणायचं, त्यासाठी काय करावं लागेल.
बरोबर
मग त्या दृष्टीने आमचे जे वरिष्ठ होते, जे आता काही हयात आहेत काही नाही आहेत, त्यांनी असा विचार केला की एक व्यासपीठ असावं जिथे आपण ह्या संपूर्ण लोकांना एकत्र एकत्रित आणू आणि आपले जे काही सण साजरे करू आणि आनंदित राहू. तर त्यासाठी काय करावं लागेल. मग त्यातून एक संकल्पना अशी आली की मला वाटतं गणेशोत्सव हा एकमेव सण आहे जो लोकमान्य टिळकांनी ह्याच कारणासाठी साजरा केला की लोकांनी एकत्र यावं, एकत्रित राहावं, आनंदाने सण साजरा करावे आणि समाजसेवेसाठी कार्य करावे.
बरोबर
त्या उद्दिष्टाने या मंडळाची स्थापना करण्यात आली गणेशोत्सवाची त्यावेळी. आणि त्यावेळी खरं सांगायचे तर अगदी छोटं म्हण-, म्हणजे मंडळही म्हणता येणार नाही, अगदी घरगुती ganpati म्हणाल तेवढंसं हे एक, अ, स्वरूप होतं ह्या मंडळाचं, ज्यामध्ये अवघी आम्ही दोन तीन फूट उंचाची मूर्ती आणायचो, आता आम्ही एक चोवीस पंचवीस फुटाची मूर्ती आणायला लागलो.
बरोबर. क्या बात.
त्याच्यामुळे हा प्रवास जो झाला हा अत्यंत संघर्षाचाही होता, आनंदही होता, उत्साही होता आणि प्रत्येकाच्या मेहनतीचा होता. तिथून आमच्या मंडळाची सुरुवात झाली.
हे आम्ही सांगू इच्छितो इथे.
क्या बात है! क्या बात है! म्हणजे खरं तर लोकमान्य टिळकांनी दिलेला वारसा खरं तर या मंडळाने अगदी पुढे
अगदी, अगदी
नक्कीच.
जपत आलेली आहे आणि पुढेही कंटिन्यू करत राहाल.
बरोबर.
हो.
नक्कीच. तर दादा आता आपण बघतोय की पारंपरिक जे आपलं सुरू होतं, जसं तुम्ही वारसा आत्तापर्यंत घेऊन आलात, तर जी परंपरा आहे, ते परंपरा आणि आत्ताचं जे आधुनिक सजावट जी आता सध्या सुरू असते, याचं तुम्ही बॅलन्स कसं साधताय?
बरोबर. अ, खरं सांगायचं तर अ, हे कठीण आहे. <chuckles> Because आधुनिक जे आपले अ, अ, म्हणजे सजावटी जे वस्तू असतात म्हणा किंवा एक आयडियाज असतात, त्या पारंपरिक अ, अ, रित्या आपण जुळवून घेऊन एकत्रित सजावट करणं हे कठीण काम असतं. पण आम्ही जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही हे पूर पूर्णत्वा ने नेण्यास प्रयत्न करतो. जसं अ, जसं मी आधीच म्हणालो की आमची मूर्ती अ, तेवीस चोवीस फूट उंच असल्यामुळे आणि जिथे आमची मूर्ती आम्ही बसवितो तिथे ते जो आमचा परिसर आहे तो अत्यंत छोटा आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्हाला जास्त वाव नसतो तिथे, जिथे आम्ही दोन्ही कडे लक्ष देऊन व्यवस्थितरित्या आम्ही सजावट करू शकतो. पण पहिला कल आमचा नेहमी पहिला पारंपरिकरित्या सजावटीकडेच असतो, ज्यासाठी आम्ही तिथे आपले पारंपरिक दिवे लावणं, रांगोळ्या काढणं, फुलांच्या माळा लावणं, फुलांची सजावट करणं आणि जे काही आपलं पारंपरिक वस्तू असतात,
फुलांची सजावट. खूप सारख्या रिसायकल गोष्टी पण आम्ही वापरल्यात सजावटीत.
क्या बात है!
जास्तीत जास्त आपण जेवढ्या पारंपरिक वस्तू वापरून आणि बट ऑब्व्हियस आता आधुनिक जग असल्यामुळे आधुनिकतेची जर त्याला अ, अ, आणखीन ॲडिशन नसेल तर तेवढा उत्साह नसतो.
हं. बरोबर.
तर मग बेसिकली आम्ही पहिला पारंपरिक गोष्टींकडेच लक्ष देतो, त्यात आम्ही आधुनिकतेचे ॲड करतो आणि आम्ही ही सजावट करतो.
क्या बात है! क्या बात है! म्हणजे तुम्ही खूपच उत्तमरित्या बॅलन्स साधताय. येणाऱ्या जनरेशनला सुद्धा सांभाळून घेताय आणि जुनी जी पिढी आहे त्यांचं सुद्धा मन छानपैकी
शक्य होईल तेवढं नक्की.
हो.
राखताय या ठिकाणी दिसतंय मला.
आणि दोन हजार बावीस
अगदी अगदी.
खूपच उत्तम.
साली आम्ही अ, पर्यावरणपूर्वक मूर्तीसुद्धा आणलेली, जी पूर्ण पेपरची होती आणि ती बावीस फुटाची होती, राम
अरे वाह!
बावीस फुटाचं.
अवतार. हा फोटो तुम्ही बघू शकता.
हां.
ही तीच मूर्ती आहे, पूर्ण पेपरने बनवली आहे.
क्या बात है! तसं दादा मी मागची ही फ्रेम बघतोय, खूपच उत्तम दिसते. त्यामध्ये आपला लाडका Mumbaicharaja या ठिकाणी दिसतोय, ganeshgalli आणि वरती दादा ते मु श्री Mumbaicharaja प्रसन्न असं लिहिलंय.
हं.
तर या मागची काय कथा आहे?
अ, तर जेव्हा मंडळात अ, म्हणजे ठरलं की मोठी मूर्ती आणायची, त्यामागे पण अशी स्टोरी आहे की अ, मंडळातल्या एका व्यक्तीने नवस केलेला आणि तो पूर्ण झाला. त्यामुळे जी छोटी मूर्ती होती, त्यांची इच्छा होती की लालबागमध्ये जशा मोठ्या मूर्त्या येतात, खेतवाडीत येतात, गिरगावात येतात, तसं कफ परेडमध्ये सुद्धा एक मोठी मूर्ती यायला हवी. जे लोकं इकडचे तिकडे येतात, तिकडूनही लोकं इकडे बघायला यावे.
बरोबर.
आणि त्याच्या नवसामुळे त्या व्यक्तीचं मी नाव नाही घेणार, पण त्यांनी ही सुरुवात केली. त्यांनी पहिल्यांदा बावीस फूट अशी ही मूर्ती आणली इकडे.
तर अ, ती आणण्यात म्हणजे अर्थात लालबागवरनं आणायचं बोलल्यावरती खूप कठीण आहे फर्स्ट इयर.
खूप खूप.
तर त्यात मुंबईच्या राजामध्ये खूप काही म्हणजे आमचे मित्रमंडळी आहेत, त्यांचा खूप साथ होता त्या अ, त्या मूर्ती आणण्यामध्ये किंवा त्या परिसरात लक्ष देण्यामुळे.
हं, हं, हं.
पोलिसांची परमिशन झाली, मूर्ती कशी गेली पाहिजे, ट्रॉली कशी आणली पाहिजे, तो पूर्ण सहवास होता.
बरोबर.
त्यामुळे आम्ही Mumbaicharaja प्रसन्न असं हे नेहमी लिहितो.
नक्की, नक्की. खूपच उत्तम.
आउट ऑफ रिस्पेक्ट.
म्हणजे खूप मोठं मंडळ आपल्या पाठीशी उभं आहे आणि नक्कीच त्यांचं सहकार्य तुम्हाला
हो, नक्कीच नेहमी असतात.
त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं, कारण की आम्ही पहिल्यांदाच ही मूर्ती या cuffpared परिसरामध्ये ह्या आधी एवढी मोठी मूर्ती, मूर्तीच नाही पण एवढ्या मोठ्या प्रमाणात आगमन होणं, विसर्जन होणं आणि एवढ्या मोठ्या संख्येने भाविक आणि लोक येऊन सण साजरा करणे आधी कधीच नव्हतं.
लाभतंय. लोक येणार.
हे पहिलं मंडळ आहे कफरेडमध्ये ज्यांनी हे प्रत्येक ही रचना इथे रचली, सुरुवात केली, पाया रचिला आणि त्यासाठी आम्हाला या Mumbaicharaja या मंडळाचं भरपूर मार्गदर्शन मिळालं.
क्या बात. क्या बात है.
त्याकरिता आम्ही एकत्रित फ्रेम बनवून घेतली त्यावर्षी.
नक्की, नक्कीच. खूपच छान आहे. दादा, जसं मी इथे पण पाहतोय की काही संक्रमण शिबिर म्हणजे आपलं काही समाज आपली जी समाजसेवा असते त्यामध्ये मंडळाचा काय हातभार आहे?
समाजसेवेसाठी तर आमच्या मंडळातील प्रत्येक व्यक्ती आम्ही नेहमीच तत्पर असतो आणि त्यासाठी वर्षभरात आम्ही विविध उपक्रम राबवतो, जसं रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नंतर काही मुलांसाठी आम्ही काही
चष्मे वाटप झाले, चित्रकला, मेडिकल कॅम्प्स आम्ही ठेवतो त्याच्यात.
चित्रकला किंवा असे वेगवेगळे कॉम्पिटिशन ठेवतो, मेडिकल कॅम्प जसे म्हणाले, मोफत चष्मे वाटप शिबिर,
क्या बात है.
परत इथे काही म्हणजे दुर्घटना वगैरे झाली तर मंडळाच्या पोरांनीच ॲम्ब्युलन्स वगैरे अरेंज करणं, हे सर्व उपक्रम असतात.
हे आम्ही वर्षभर आम्ही करत असतो.
क्या बात है. मस्त, मस्त. दादा, अशी एखादी जुनी आठवण आहे का तुमची जी तुम्ही कधीही विसरू नाही शकत?
जुनी आठवण तुझी सांगायची.
तशा आठवणी तर बऱ्याच आहेत, कारण की आपण उत्सव साजरा यासाठी करतो की आठवणीत राहावा म्हणून.
<laughs> भरपूर आहे.
म्हणून एखादी तुम्ही स्पेसिफिक आठवण विचाराल तर फार कठीण आहे सांगणं, आणि प्रत्येक आठवण ही नेहमी आठवणीत राहण्यासारखी आहे. त्यातल्या त्यात जेव्हा एखादा क्षण असतो, जेव्हा एखादा भाविक येतो, भक्त येतो, आपण मुख्यतः जेव्हा देवाची आरती चालू असते, असं झालं म्हणजे माझ्या बाबतीत तरी झाले, देवाची आरती चालू आहे आणि एखादा भक्त येतोय आणि तो जीवापाड भक्ती करतोय, आरतीत मग्न होतोय वगैरे, आणि नंतर एखाद्याने विचारलं की की भाऊ काय झालं, तू एवढा आनंदी, म्हणजे सगळेच आनंदी आहेत पण तू काय झालं, तू एवढा आनंदी आज काय? तेव्हा ते जेव्हा तो म्हणतो की मी एखादा नवस केला होता या देवापुढे आणि त्या देवाने माझा पूर्ण केला आहे आणि त्यासाठी त्या देवासाठी मला काही करावंसं वाटतं, आणि मग तो देवासाठी जे काही करतो, जे काही असेल म्हणजे काय अर्पण करणं, त्याची भक्ती वेगळ्यारीत्या करणं, तेव्हा आम्हाला मन तृप्त होतं की आम्ही जे लोकांसाठी देवासाठी जे करतोय, देवाकडून आम्हाला जेव्हा ते मिळतं तर ते ऐकून ती ती वेगळीच फिलिंग असे.
सेवा करणं.
आणि ऐकूनच अंगावर काट्या येण्यासारखं आहे की आपण ज्याची सेवा करतोय तो पण आपल्याकडे तेवढंच लक्ष देतोय.
तो क्षण न विसरणारा असतो.
क्या बात है. नक्की, नक्की, नक्कीच. तर दादा, ह्या वर्षीची मूर्ती खरंच खूप अप्रतिम आहे आणि साक्षात म्हणायला गेलं तर कफ परेडमुळे balumama ने अवतार घेतलेला आहे.
हो. <chuckles>
तर ही जी मूर्तीची संकल्पना आहे, तर ही मंडळाची आहे की मूर्तिकाराची, हा आम्हाला प्रश्न आहे.
नाही, संकल्पना ही नेहमी आम्ही मंडळाचीच हे करतो, पण मूर्तिकारांनी त्यात साथ दिलाय चांगला आणि त्यांनी चांगली रचली आहे ती मूर्ती. तर अ, दरवर्षी मंडळातले काही पोरं आहेत, उत्साही पोरं आहेत, जे काही ना काही नवीन स्केच घेऊन येतात, काही नवीन अवतारात हे करतात. तर ह्या वर्षी तसंच मंडळाच्या पोरांनी ठरवलं की balumama आणूया आणि ते मूर्तिकाराशी आम्ही भेटलो, त्यांनासुद्धा आवडली आणि त्यांनी त्यांच्यानुसार ती रचली व्यवस्थित.
क्या बात आहे. खरंच खूपच उत्तम मूर्ती आहे. लास्ट इयरची सुद्धा मला आठवते की जी विष्णू अवतार मत्स्य अवतारामध्ये होती, ती त्यामागची काय स्टोरी असेल?
मत्स्य अवताराची होती. हो हो हो. अ, मत्स्य अवतार म्हणजे आता आम्ही वेगळे वेगळे अवतार मुळात याच्यासाठी देतो की येणारी पिढी आहे त्यांना कळायला हवं की या अवतारातले देव आहेत, की जे balumama असो, मत्स्य अवतार असो, दश अवतार असो.
हा,
तर एक ganpati एक असं माध्यम आहे की लहान लहान पोरं मोबाईल सोडून मंडपात येतात आणि मग जेव्हा ते चर्चा करतात की अरे ही काय मच्छीची मूर्ती आहे, तर नाही, मत्स्य अवतार आहे, हा पण एक अवतार आहे, हा त्यांच्या ध्यानी राहतो, हे लोकांपर्यंत पोहोचतं, एक सोशल मेसेज पण जातो.
बरोबर. मंडप येतात. बरोबर.
तर तसं ते होतं की आपण यावर्षी मत्स्य अवतार देऊ, जसं रामाचं क्रेज आहे तसं.
क्या बात. पुढची पुढच्या वर्षी काय पाहायला मिळेल?
अजून तरी ठरलेलं नाहीये नक्कीच.
अ, ते पुढच्या वर्षी आपण बघूया.
अरे
<laughs>
<laughs> आणि ह्याच्यामध्ये एक ॲड करावंसं वाटेल मला, की जसं तो मूर्तिकाराचा प्र- उच्चार झाला प्रश्नामध्ये, तर आम्ही जेव्हा जेव्हा जी काही संकल्पना राबवण्याचा प्रयत्न केला आहे ना, दरवर्षी आम्हाला आमचे जे मूर्तिकार आहेत rajanzaad, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे.
नक्कीच नक्कीच.
म्हणजे असं नाही आम्हाला कधीच असं बोलले नाही ना ही संकल्पना बदला, अशी मूर्ती मी देऊ शकत नाही. कारण की देवाची जी मूर्ती आहे ती एवढी फूट उंच आहे की त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स आणणं आणि त्याची मूर्ती बनवणं की ती ते, ते अवतार दिसणं हे शेवटी आम्ही फक्त संकल्पना देतो, पण शेवटी ते प्रत्यक्षात आणणं हे मूर्तिकाराचं काम असतं.
बरोबर.
आणि ते दरवर्षी आम्हाला ह्याच्यासाठी सहकार्य करून आम्हाला ती ते अवतार आम्हाला आणण्यात मदत करतात. त्याच्यामुळे ह्या ह्या
क्या बात,
हम्म.
व्यासपीठावर मी आमचे मूर्तिकार rajanzaad यांचे खूप आभार मानतो.
क्या बात आहे, क्या बात आहे. नक्कीच. तर जसं आता तुम्ही मूर्तिकाराचं कौतुक केलेलं आहे, तर त्यांचं आणि तुमचं मंडळाचं नातं कसं आहे? म्हणजे सुरुवातीपासून आज- आजही एक थोडं नातं काय आहे, ते गोड नातं दिसतंय मला, की जसं तुम्ही सांगताय की आतापर्यंत तुम्हाला जी हवी मूर्ती ते ते बनवून देत आहेत, तर मग हे कितकी छान बॉन्ड दिसतोय मला.
हम्म. न- नातं म्हणजे अ, सांगू शकतो दरवर्षी आम्ही जेव्हा जातो तेव्हा आधी तर ते शॉक असतात की ही पोरं आली आता, <chuckles> या वर्षी काय, या वर्षी काय,
पहिला बघून शॉक होतात की आता काय यावर्षी काय बनवायला सांगते.
नवीन काय आहे? बरोबर, नवीन काय,
नवीन काय, कारण की शेवटी त्यांना पण तो विचार करावा लागतो देताना वगैरे.
त्यांना पण ती क्रिएटिव्हिटी द्यायची
हा,
हा,
मूर्तीमध्ये.
ते उत्साही असतात पण, आणि पहिल्या गोमध्ये कधीच ते हा नाही बोलत. आधी ते विचारतात की कुठली मूर्ती, नाही पण नाही बोलत, ते
पण नाही पण नाही म्हणत, हा, विचार करतो म्हणतात.
अरे वा,
विचार करतात, त्यांचे काय मेजरमेंट्स असतील किंवा त्यांचे काय सेफ गार्ड्स असतील ते बघून मग ते आम्हाला दुसऱ्या मीटिंगला सांगतात की हां ही होऊ शकते. तर ती गाठभेट खूप मस्त असते आणि ती बोलाल तर महिनाभर चालूच असतो, जोपर्यंत पाट ठेवणं, परत जाऊन बघणं, मूर्ती ठेवली आहे, ती रचली आहे, मग हात चेंजेस असं तसं ते कंटिन्यू महिनाभर आम्ही त्यांचे पाहुणे असतो, घरीच जातो त्यांच्या.
हम्म. क्या बात आहे, क्या बात आहे. खूपच छान दादा. तर अ, पुढे आपण एक जरा रॅपिड फायर घेऊया, पण त्यासाठी मला फक्त तुम्ही दोघं नकोय, आपल्या मंडळाचे इतरही सहकार्य मला पाहिजे, जे
हो हो अगदी.
नक्कीच.
मला दिसतात कॅमेऱ्याच्या मागे भरपूर जण आहेत, त्यांना खरं तर मी इन्व्हाइट करतो की आपण या आणि जरा आपल्या
आमच्या मंडळाचे सर्वात उत्सुक असे कार्यकर्ते बोलतो ना, खूप उत्सुक असतात दरवर्षी की काय करायचं, असे हे हरीश कसोटिया आणि आशुतोष आव्हाड
हरेशी आशुतोष आव्हाड.
<laughs>
यांना यांना मी बोलू इच्छितो.
Yes. तर येस मित्रांनो, मला दिसतंय भरपूरच कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि आपण रॅपिड फायर सुरू करतोय दादांनो. तर अ, गणपतीचं तुम्हाला आवडलेलं गाणं कोणतं?
प्रथम तुला वंदितो कृपाळा.
क्या बात है, क्या बात है. सजावट की मिरवणूक?
सजावट.
सजावट.
क्या बात है. खूपच फास्टच उत्तर देत आहेत. <laughs> मंडळातला असा कोण व्यक्ती आहे जो खूप एक्साइटमेंट असतो प्रत्येक गोष्टीमध्ये?
आशुतोष आव्हाड, हरीश कसोटिया हे दोघांना आम्ही ठेवले इकडे, ज्यांना घेऊन आलो आम्ही.
आशुतोष आव्हाड. ज्यांना घेऊन आलो.
मंडळात असा कोण मस्तीखोर व्यक्ती आहे का जो म्हणजे एनी टाइम मस्तीच करत असतो, मजा मस्ती?
अ, अझीज खान, अझीज खान आणि सुदर्शन गावडे.
मोदक खाण्यामध्ये कोण एक्सपर्ट आहे?
सर्वेच.
सगळेच? अरे वा.
अझीज खान जास्त.
<laughs> अझीज खान जास्त.
ganpati आपल्या जो अकरा दिवसाचा कालावधी आहे त्यामधला एक आवडता दिवस कोणता, एक निवडायचा झाला तर?
सत्यनारायणच्या पूजेचा दिवस.
आणि एक शेवटचा प्रश्न, आपल्या मुंबईच्या कृपाळूचं तीन शब्दामध्ये वर्णन.
रोज. <laughs>
नवसाला पावणारा bappa.
क्या बात आहे, क्या बात आहे. जरा स्वतःसाठी टाळ्या वाजवा, खरंच खूपच छान. तर यस मित्रांनो, तुम्ही नक्की या या गणेशोत्सवामध्ये कफ परेडला आपला मुंबईचा कृपाळू पाहण्यासाठी आणि साक्षात balumama चं दर्शन घ्या. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच आपण गणेशोत्सवामध्ये सुद्धा ह्या मंडळाची एक भेट घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.